डेमो बघायचा असेल तर तुम्ही नंतर इंट्रोड्युसरकडनं डेमो बघून घ्या. ओके, तर पहिलं प्रॉडक्ट.
तर मित्रांनो, मोबाईलचे रेडिएशन आपल्या बॉडीला किती साईड इफेक्ट करतात. एखाद्या व्यक्तीने एक कॉल जर रिसीव्ह केला तर त्याचे आपल्या बॉडीवर किती गंभीर परिणाम आहेत त्याचा डेमो आपल्यासमोर डॉक्टर साहेब देत आहेत.
पाय जोडा. पाय इथे लांब जोडा. समोर पाय सरळ. मूठ बांधा. पूर्ण एनर्जी, ताकद तुम्हाला पूर्ण वरी लावायची, जेवढी लावता येते वरी. तुम्हाला खाली बघा. पूर्ण ताकद. One two three.
पाहिलं त्यांचं इनबॅलन्स होते, त्यांचा कल जाते. झिरो ग्रॅव्हिटीला त्यांना उभा केलंय आणि एका साईडला वाढायचा प्रयत्न करतायत आणि त्यांचा कल जातोय. हा डेमो सगळ्यांनी व्यवस्थित बघा. आणि हे चुंबकीय ब्रासलेट जर आपल्या हातात असेल तर काही सेकंदात ते आपल्या बॉडीवर कसं काम करतंय त्याचा डेमो आपण इथे लाईव्ह देत आहोत.
Two तोल चालला. काय वाटतं? तोल चाललाय?
तोल चाललाय, इनबॅलन्स नक्की.
हो, जातो ना.
आता मॅडमने जे ब्रासलेट तुम्हाला दाखवलंय, आपल्या किटमध्ये जे पाचवं प्रोडक्ट आहे सिलिकॉन बेस ब्रासलेट, हे ब्रासलेट काही मिनिटं काही सेकंद सरांच्या हाताला टच झाल्यानंतर, त्यांच्या बॉडीला टच झाल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये नेमकं काय घडतं हे आपण समोर पाहणार आहोत.
दोन्ही पाय जोडा. पुन्हा जरा श्वास. थोडं स्ट्रेट. पाय जोडा.
आणि
परत पाय जोडा. समोर पाय स्ट्रेट. मूठ बांधा. पाय जोडा. पूर्ण ताकद वरी लावा. Same. One two three.
पाहिलं मित्रांनो, आता आपण सर्व जरी आलो आणि त्यांच्या हाताला जर खाली वाढायचा प्रयत्न केला तर त्यांचं इनबॅलन्स होणार नाही.
One two three.
पाहिलं, हे लाईव्ह डेमो आहे की चुंबक तुमच्या बॉडीच्या संपर्कात आल्यानंतर काही सेकंदात त्याचं काम चालू करते. आता जी एनर्जी ह्यांच्या शरीरामध्ये आलेली आहे ही किती काळ टिकून राहते सांगू शकते कुणी? त्यांनी एक कॉल रिसिव्ह करायचा, बोलायचं नाही, नुसतं हॅलो म्हणायचं. हॅलो म्हणण्याचे साईड इफेक्ट काय आहे हे इथं तुम्ही समोर पाहताय. मग आपण विचार करायचा आपण किती मोबाईल वापरतोय, किती कॉल करतोय, रात्री किती वाजेपर्यंत आपला कार्यक्रम चालू आहे, हे सगळं तुमच्या लक्षात येईल. मग एक कॉल रिसिव्ह करण्याचे जर एवढे साईड इफेक्ट असतील तर बाकी तुम्ही सगळे समजदार आहे.
त्यांची एनर्जी एनर्जी चेक करा.
बेल्ट काढ.
बेल्ट काढले.
आता आपण त्यांचा बेल्ट काढलाय, बरोबर आहे? तरीही त्यांच्या शरीरामध्ये ती मॅग्नेटिक एनर्जी अजून टिकून आहे. पाहू शकता आपण, बेल्ट आपण काढून टाकलाय, मॅग्नेट त्यांच्या शरीरापासून बाहेर गेले. इनबॅलन्स होतंय का? आता सरांना एक कॉल करा, राठोड सर. आता ते तुम्हाला कॉल करतायत आणि तुम्ही फक्त हॅलो म्हणा. एक कॉल जर रिसिव्ह जर केला तर त्याचे किती गंभीर परिणाम आहेत. रेडिएशनच्या बातम्या यायला सुरू झाल्या सगळे. आता डब्ल्यू एच ओचा सर्वे पण मी तुम्हाला सांगणार आहे.
हॅलो.
ओके, बस ते ठेवा. त्यांनी फक्त हॅलो म्हटलंय.
पाय पुढं सेम, समोर पहा. वन टू थ्री.
टाळ्या वाजवा की. डेमो समजला का? एक कॉल फक्त सरांनी रिसिव्ह केलाय. तुम्हाला परत अजून आठवण करून देतो, नाना पाटेकरांचा एक डायलॉग होता, एक मच्छर आदमी को, बरोबर आहे. आता एक कॉल काय करते ती सांगण्याची गरज नाही. भयानक रेडिएशनचे साईड इफेक्ट आहे, टीव्हीला पाहताय तुम्ही. आणि डब्ल्यू एच ओचा भयानक असा अहवाल आहे. आता कोण किती सिरियस घेते तो ज्याचा त्याचा विषय. दोन हजार सत्तावीस हे काय लांब नाही. दोन हजार सत्तावीस दोन हजार सत्तावीस नंतर प्रत्येक व्यक्तीला हा कॅन्सर होणार आहे. आणि हा ऐंशी टक्के कॅन्सर तुम्ही सर्च करा गुगलला, हा फक्त तुमच्या मोबाईलमुळे होणार आहे. कारण त्या मोबाईलचे जे रेडिएशन आहे, ह्या रेडिएशनमुळे शंभर टक्के लोकांना कॅन्सर होणार आहे असं डब्ल्यू एच ओ म्हणतंय. पण माझा अनुभव सांगू का, मी महाराष्ट्रामध्ये जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही थेरपीच्या कामानिमित्त मी मिटिंग घेतोय. कॅन्सर प्रत्येकाच्या दारात येऊन थांबलेला आहे तुमच्या आमच्या, फक्त दरवाजा उघडायचा, त्याला आतमध्ये घ्यायचा. पहिलं कॅन्सर दहा पंधरा खेड्यामध्ये कुठेतरी ऐकायला भेटायचं आम्हाला. आज तुमच्या गल्लीमध्ये, शेजारी पाजारी, पाठीमागच्या गल्लीत, समोरच्या गल्लीत. पण माजलगावकरांसाठी अजून एक धक्कादायक आव्हान मी <clears throat> सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या माजलगावला सकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत ट्रॅव्हल्स किती माहिती का तुम्हाला औरंगाबाद जाणाऱ्या? आणि सोळंके सरनी आणि आम्ही एक दिवशी सर्वे केला की हे लोक औरंगाबादला जातात कशाला? सर ऐंशी टक्के लोक हे हॉस्पिटलमध्ये जातात त्या ट्रॅव्हल्समध्ये. अजून तुम्ही बघा. म्हणजे मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ह्या रेडिएशनपासून जर आपल्याला आता वाचायचं असेल तर आपल्याला ह्या मॅग्नेटचा वापर करावा लागेल. धन्यवाद सर. आता त्यांनी एक कॉल रिसिव्ह केलाय, बरोबर आहे? आता परत त्यांची एनर्जी चेक करायला येते.
फोन करा.
आता परत एक फोन करा.
हे ब्रासलेट हातात असल्यानंतर खरंच ते रेडिएशन आमच्या बॉडीला नुकसान करू शकत नाहीत का? आता त्यांना परत कॉल करा. आता कॉल कट करायचा नाही, हॅलो म्हणायचं आणि खिशामध्ये ठेवायचं. म्हणजे रेडिएशन चालू असताना डेमो. सर कॉल करा त्यांना. आणि कॉल केल्यानंतर राठोड सर कट करू नका, चालू राहू द्या. बऱ्याच लोकांची शंका असते किंवा खरंच हे ब्रासलेट हातात बांधल्यानंतर रेडिएशन आमची सुरक्षा करतं का? स्पीकर ऑन करा. हॅलो म्हणा. हॅलो. ओके, द्या ठेवा, खिशात ठेवा. आता कट करू नका, कट करू नका, ठेवून द्या. म्हणजे ह्यांच्या बॉडीमध्ये सध्या रेडिएशन चालू आहे का? बरोबर आहे. आता परत आपण त्यांना डेमो देऊ. हातामध्ये ब्रासलेट आहे.
One, two, three.
कितीही ताकद लावली तरी त्यांचं इम्बॅलन्स होणार नाही. म्हणजे एक कॉल रिसिव्ह केल्यानंतर किती साईड इफेक्ट आहे. मित्र हो, मॅडमला अजून भरपूर आपल्याला ऐकायचं. ह्याचे डेमो, हजारो डेमो, तुम्ही फक्त युट्यूबला जा, ई बायोटोरियम प्रोडक्ट डेमो करा, लाखो तुम्हाला ह्या मॅग्नेटचे, वॉटर एनर्जी पॅडचे डेमो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. धन्यवाद सर.
Thank you. सगळ्यांचे आभार.